तुम्ही सगळेजण त्यामुळे थोडंसं एक पाच मिनिट इकडे वेळ येतो तर सारखी ही जी आपली काम करते ही युवकांसाठी काम करते पंधरा ते चाळीस युवकांसाठी स्पेशल आता तुम्ही वेगवेगळ्या एरियातून आहात तुम्हाला माहिती असेल की तुमचे सगळे वेगवेगळे मंडळ वगैरे सगळे तुमच्या एरियात आहे तर म्हणून तुम्हाला एक कल्पना देऊ इच्छितो आम्ही की सारखीच्या माध्यमातून आपण जे आता तुमचं ओरल स्क्रीनिंग केलं ते डॉक्टर प्रकाश तोलानी सर आहेत जे सारखीचे कोर कमिटी मेंबर आहेत कोर कमिटी मेंबर म्हणजे काय संस्थापक जे का जे असतात त्याच्यानंतरची कमिटी काम करते तर त्या कमिटीमध्ये हे काम करतायत आणि ते स्वतःची सेवा सामाजिक सेवा फ्री ऑफ कॉस्ट तुमच्यासाठी त्याच्यानंतर शेजारी जे बसलेले आहेत तुमचे गुरुवर्य पण ते गुरुवर्य तुमचे नंतर आहेत ते आमचे कोर कमिटी मेंबर आहे म्हणजे सारखे मध्ये सारखी चालवण्यासाठी जी जी लोक इथं हातभार लावतात म्हणजे आम्ही सात लोक ट्रस्टी वेगळे पण आमच्या नंतर सात लोकांची टीम काम करते त्या सात जणांच्या